तुम्ही लवकर ये त्यांना मग.
मागे फोन काय माहिती भेटू.
फंडेपाट डिपॉझिट घेऊन भाडे पट्टा करारनामे देण्यात आले. तदनंतर वेळोवेळी करारनाम्याचे नूतनीकरण करून दर 3 वर्षांनी 5% भाडेवाढ करण्याचे धोरण निश्चित करण्यात आले. म्हणजेच आमचा करारनामा संपुष्टात आलेला नाही. 1988ला 20 वर्षाचे करारनामे परत करून दिले. तरी महोदयांना नम्र विनंती की 2012 नंतर 2012च्या पूर्वीच्या भाडे आकार.
अध्यक्ष फुले मार्केट बाबूभाई गौराणी. आज सकाळी 11 वाजेला मोर्चाला सुरुवात झाली. व्यवस्थित मोर्चा महानगरपालिकेत आलेला होता. साहेबांना निवेदन देण्यात आलं की जी भाडेवाढ तुम्ही रद्द करा, अवाजवी भाडेवाढ लावलेली तिला रद्द करा व आम्हाला योग्य मार्ग द्या. आणि अतिक्रमणाबाबतही साहेबांशी चर्चा झाली व इन्स्पेक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ आणि ते व्यवस्थित काढण्यात येईल. आता शांततेत मार्गाने आम्ही हे सर्व ऐकलेलं आहे साहेबांचं आणि सुवर्णमध्य काढायला सांगितलेलं आहे.
अजून काय आपल्या मागण्या होत्या आणि त्याबद्दल काय?
अहो, मार्केटमधलं सर्वात महत्त्वाचं जे आहे ते नूतनीकरण, ते बऱ्याच वर्षापासून थांबलेलं आहे. त्याला व्यवस्थित करून द्या आम्हाला, जेणेकरून व्यवसाय करणं सोपं जाईल. 4 पिढ्यांपासून 3 पिढ्यांपासून तिथं लोकं बसलेले आहे. त्या वेळेला आम्ही 2000 रुपये डिपॉझिट देऊन ते घेतलेलं आहे. आता 2000 रुपयाची किंमत 20 कोटी झाली असेल असं मला अंदाज वाटतो. हां.